नमस्कार, मी कल्याणी, Kalyani's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण काळ्या वाटाण्याची झणझणीत अशी उसळ बनवतोय, अगदी कमी वेळात आणि चवीला अप्रतिम अशी होते. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूयात. इथं हा काळा वाटाणा रात्रभर भिजत घातलेला होता आणि आता त्यामधील पाणी पूर्णपणे काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दुसरं पाणी घालून थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कुकरला याच्या 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. जर रात्रभर भिजवायला वेळ नसेल किंवा विसरलं किंवा अगदीच गडबडीच्या वेळेला आपण कोमट पाण्यामध्ये हा वाटाणा 3 तास भिजवून शिजवून घेतला तरीही चालेल. वाटाणा शिजेपर्यंत आपण त्यासाठी लागणारा वाटण बनवूया. तर इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला वाटणासाठी अगदी हे मोजकंच साहित्य लागणार आहे. त्यानंतर मिक्सरमधून याची अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथं पहा, वाटाण्याला आपण 4 शिट्या करून घेतलेल्या आहेत. वाटाणा अगदी सॉफ्ट असा शिजलेला आहे. अशा प्रकारे हा वाटाणा शिजवून घ्यायचा म्हणजे चवीला छान लागतो, खूप जास्त कच्चा राहिला नाही पाहिजे. तर इथं गॅसवर आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा इथं 1 मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान परतून झाला की मग आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटोसुद्धा आपण 1 ते 1.5 मिनिट छान असा परतून घेणार आहोत. टोमॅटो पूर्णपणे असं सॉफ्ट झाला पाहिजे, छान एकजीव झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण हा टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट झालेला आहे. कांदा टोमॅटो छान असे परतलेले आहे. तुम्ही इथं पाहू शकता छान सॉफ्ट झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण 1 चमचाभर कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी घातल्यामुळे उसळला एक छान चव येते, तुम्ही करून बघा. आता यामध्ये आपण लाल तिखट घालूयात. आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटसुद्धा थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं म्हणजे भाजीला रंग सुरेख येतो. छान तेलामध्ये भाजून घ्यायचं म्हणजे भाजी छान तर्रीदार होते. आता लाल तिखट छान असं परतून झालेलं आहे. आता आपण जे वाटण तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये आपण जसा कांदा लसूण मसाला म्हणजे लाल तिखट छान परतून घेतलं तसं हे जे वाटण आहे ते सुद्धा 1 ते 1.5 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटे हे वाटण आपण छान असं परतून घेतलेलं आहे. या वाटणाला छान असा तेल सुटलेला आहे, सुंदर असा रंग देखील आलेला आहे. आता आपण जो काळा वाटाणा शिजवून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. वाटाणा घालून छान असा मिक्स करून घेऊया. 1-2 वेळा छान असं ढवळून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता छान मसाल्यांमध्ये आपण हा काळा वाटाणा मिक्स करून घेतलेला आहे.
आता यावर झाकण ठेवून आपण 5 ते 6 मिनिटे छान अशी वाफ काढून घेणार आहोत. वाटाणा शिजवताना आपण मीठ घातलेलं, त्यामुळे आत्ता घालायची गरज नाही. इथं तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. उसळ छान अशी तयार झालेली आहे, छान तर्री देखील आलेली आहे आणि छान दाटसर अशी आपली उसळ तयार झालेली आहे. अशा पद्धतीने अगदी कमी वेळात आणि सुंदर असं आपलं काळ्या वाटाण्याचं उसळ तयार झालेलं आहे. वाटाणा आपण आधीच शिजवून घेतल्यामुळे त्याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर आपण अगदी 5 ते 6 मिनिटे नंतर वाफ काढून फक्त घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली सुंदर अशी काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.